7 ते 9 जुलै दरम्यान झालेल्या सततच्या पावसाने Ramtek तालुक्यात मोठे नुकसान घडवले आहे. गरीब कुटुंबांचे घर कोसळले असून जनावरांचे गोठे ढासळल्याने गाय व बकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. आसोली येथील विठ्ठल हटवार यांचे घर ढासळले. दुधाळा कवळक येथील ममता चौरागडे व सीमा तांडेकर, चौगान येथील मंगला प्रजापती यांच्या घराच्या भिंती कोसळल्या. संजय बोरेकर यांच्या गोठ्यात ढिगारा पडून एक गाय व 2 बकऱ्यांचा मृत्यू तर इतर नुकसानही झाले. Ramtek मुसळेबार मार्गावर कार थेट नाल्यात गेली. चालकाने काच फोडून स्वतःचा जीव वाचवला. दुधाळा किरणापूर पुलावर मोठ्या भेगा आल्या. गावकऱ्यांनी स्वखर्चाने रस्ता बंद केला. घटनेनंतर रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांनी तत्काळ महसूल अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेश दिले. मात्र पंचनामा म्हणजे मदतीचा शेवट नव्हे, पुनर्वसन आणि आर्थिक मदत हवीच अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. maharashtratv24 करिता गौरी गणेश बोरकर, Ramtek.